आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. तसं तर प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात, त्यानुसार वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात आणि वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक एकादशीचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. पण अशातच आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. याच एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखतात. तर यंदा 2025 मध्ये आषाढी वारी केव्हापासून सुरू होते याची उत्सुकता तर सर्वांमध्ये आहेच. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशी कधी आहे, तिथी, शुभमुहूर्त, उपवास कसा करावा, कधी सोडावा, उपवास सोडण्याचा शुभमुहूर्त आणि या व्रताचं महत्त्व याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्यापूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी आलेली आहे आणि हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशीची तिथी शनिवारी 5 जुलै रोजी संध्याकाळी 6:58 सुरू होणार असून रविवारी 6 जुलै रोजी रात्री 9:14 असेल. अशातच उदयतिथीनुसार आषाढी एकादशीचे व्रत 6 जुलैला केले जाईल. प्रत्येक महिन्यातील एकादशीचं व्रत जर बरेच जण करत नसतील तरीसुद्धा अनेक घराघरांमध्ये आषाढी एकादशी ही अत्यंत मनोभावे केली जाते. कारण असं म्हणतात की एकादशीचं व्रत केल्याने साधकाला वैकुंठ संसाराची प्राप्ती होते, आपल्या हातून घडलेल्या पापांपासून मुक्ती मिळते, पुण्याची प्राप्ती होते, त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. आणि त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे ही आषाढी एकादशी केल्याने वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचे पुण्य मिळते. त्यामुळे हिंदू धर्मात या आषाढी एकादशीला खूप मोठे महत्त्व आहे. या दिवशी उपवास केला जातो, हरिनामाचा जप करण्यात येतो. एकादशीच्या दिवशी सकाळी पूजा केली जाते. भगवान विष्णूंची आराधना करण्याचा हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात आणि त्यात लहान मोठे सर्वजण सहभागी होतात. या आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होते, म्हणजे 4 महिन्यांचा कालावधी सुरू होतो. म्हणजे देव 4 महिने निद्रा घेतात. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या दिवसापासून भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात आणि या काळात सर्व शुभ कार्ये थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात, म्हणूनच याला चातुर्मास असे म्हणतात. चातुर्मासात सर्व देव झोपी जातात आणि विश्वाचे व्यवस्थापन भगवान शिवाच्या हाती येते. म्हणून या एकादशीपासून ते पुढील 4 महिने कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य, विवाह, मुंडन, गृहप्रवेश अशी शुभ कार्य आपल्याला करायची नाहीत. 4 महिन्यानंतर मग देव उठणी एकादशी येते. देव उठणी एकादशीला आपण कार्तिकी एकादशी म्हणतो. त्या दिवशी श्रीहरी विष्णू झोपेतून जागे होतात आणि मग या देव उठणी एकादशीपासून हिंदू धर्मातील शुभ आणि मंगल कार्याला सुरुवात होते.
या आषाढ महिन्यात सुरू झालेली देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात आणि कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी म्हणतात. देवशयनी एकादशी. देवशयनी या शब्दाचा अर्थ म्हणजे देव भगवान विष्णू आणि शयनी अवस्थेत ज्यावेळी प्रवेश करतात ती एकादशी म्हणजे आषाढी किंवा देवशयनी एकादशी. या दिवसापासून भगवान विष्णू शेष सर्पात गाढ निद्रा अवस्थेत जातात. त्यामुळे या दिवसाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे. भगवान विष्णूंचा हा विश्रांतीचा काळ 4 महिन्यांचा असतो, जो कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपतो. म्हणजे देवउठणी म्हणजे भगवान विष्णू त्या दिवशी झोपेतून जागे होतात, त्या एकादशीला कार्तिक एकादशी किंवा देवउठणी एकादशी म्हणतात. या आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक भक्त दिवसभर उपवास करतात. तर आपल्याला या दिवशी सकाळी देखील फराळ करायचा आहे किंवा उपवासाचे पदार्थ तुम्ही जे काही दूध फळे घेणार असाल तर उपवासाचे पदार्थ आपल्याला खायचे आहेत. संध्याकाळी पण फराळ किंवा उपवासाचे पदार्थ खायचे आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी द्वादशीला आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवासाचं पारण करण्यासाठी, उपवास सोडण्यासाठी सुद्धा शुभ वेळ सांगितलेली आहे. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीलाच सोडला जातो. द्वादशीच्या दिवशी पारण वेळ ही एक विशिष्ट वेळ असते, जेव्हा कोणत्याही नकारात्मक परिणामाशिवाय आपल्याला उपवास सोडता येतो. तर पारण वेळ म्हणजे उपवास सोडण्याची वेळ 7 जुलै रोजी सकाळी 5 वाजून 29 मिनिटांपासून ते 8 वाजून 16 मिनिटांपर्यंत असणार आहे. ही वेळ उपवास सोडण्यासाठी शुभ वेळ असणार आहे, त्यामुळे या वेळामध्ये तुम्ही उपवासाचं पारण करू शकता. एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपल्या घराची, अंगणाची साफसफाई करून आपण स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपण देवघराची देखील स्वच्छता करू शकता. देवघरात दिवा लावून व्रताचा संकल्प करावा. या दरम्यान तुम्ही श्रीहरी विष्णूंचा गंगाजलाने अभिषेक करा. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळी फुले आणि तुळशीपत्र अर्पण करावी. मात्र तुळशीपत्र आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी vitthal आणि रुक्मिणीची देखील पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर स्वच्छ पुसून फोटोला हार वगैरे घालायचा आहे आणि नैवेद्यही तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी भगवान विष्णूंची असेल, विठ्ठलाची असेल, आपल्याला शक्य होईल तितक्या सकाळी लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या दिवशी तुम्ही मुखामध्ये दिवसभर vitthal नामाचा जप करू शकता. विठ्ठलाची आरती असेल, विठ्ठलाचे कोणतेही अभंग असतील ते तुम्ही म्हणू शकता. मोबाईलवर विठ्ठलाची गाणी देखील ऐकू शकता. अशा प्रकारे हा दिवस जास्तीत जास्त आपल्याला विठ्ठलाच्या नामस्मरणात घालवायचा आहे. या आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये मोठी यात्रा भरते, त्यामुळे पंढरपूरमध्ये भक्तिभावाचे वातावरण असते. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात यावेळी वारकरी भक्त आपल्या विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दी करतात. आळंदी आणि देहूवरून या पालख्यांचे प्रस्थान दरवर्षी होते. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांची वारी दरवर्षी आषाढ महिन्यात पंढरपूरला निघते. या वारीत टाळ मृदुंगाच्या नादात वारकरी भक्तिभावाने आपल्या लाडक्या आराध्याचे विठू माऊलीचे दर्शन घ्यायला पायी चालत निघतात. तर अशा प्रकारे अनेक जण विठ्ठलाची या दिवशी मनोभावे पूजा आराधना करत असतात. आपल्याला शक्य होईल तितका आपण उपवास, मंत्रजप, पूजा, वारी या सगळ्यांचा आनंद घ्यायचा आहे. हा एकादशीचा दिवस अतिशय छान भक्तिमय करायचा आहे, कारण हे सर्व काही मनोभावे केलं तर या एकादशीच्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.